राज्याच्या राजकारणामध्ये तिसरी आघाडी स्थापन होण्याची शक्यता आहे. या आघाडीचे नेतृत्व prakash Ambedkar करण्याची शक्यता आहे. तशा हालचाली देखील सुरू झाल्या आहे. त्यामुळे राज्यामध्ये पुन्हा एकदा 2019 सारखी परिस्थिती निर्माण होईल. मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी लक्षणीय मते घेतली. याचा फायदा भाजपा शिवसेनेच्या युतीला झाला तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या पक्षाला मोठा फटका बसला. महाविकास आघाडीने वंचित बहुजन आघाडीला 4 जागेचा प्रस्ताव दिला होता, परंतु तुमच्या 4 जागा तुमच्याकडेच ठेवा असं prakash Ambedkar यांनी पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट सांगितलं. आम्ही काही दिवस प्रतीक्षा करू, महाविकास आघाडीने सकारात्मक पावलं न उचलल्यास आम्ही आमची वेगळी भूमिका मांडू असं अल्टिमेटम prakash Ambedkar यांनी दिलं. prakash Ambedkar यांची vanchit bahujan aaghadi, प्रकाश शेंडगे यांचा ओबीसी बहुजन पक्ष आणि डावे पक्ष मिळून तिसरी आघाडी स्थापन करू शकतात. या आघाडीचं नेतृत्व prakash Ambedkar यांच्याकडे दिलं जाऊ शकतं. ही आघाडी अस्तित्वात आल्यास prakash Ambedkar यांचा पक्ष लोकसभेसाठी 29 जागांवर निवडणूक लढेल. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात काय घडतं हे स्पष्ट होईलच. अशाच राजकीय आणि सामाजिक घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला करा सबस्क्राईब.